New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्ह्यात बेकायदेशीर अग्निशस्त्रे व काडतुसे बाळगणाऱ्या व्यक्तींवर कडक कारवाई सुरू असून स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने आज केलेल्या कारवाईत एका व्यक्तीस अटक करून वीस जिवंत काडतुसे जप्त केली आहेत. जप्त करण्यात आलेल्या काडतुशांची किंमत सुमारे वीस हजार रुपये इतकी आहे. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी निवडणुकीच्या आचारसंहितेनंतर अवैध शस्त्रधारकांवर कारवाई करण्याचे आदेश सर्व पोलीस ठाण्यांना दिले होते. त्यानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांनी वेगवेगळ्या पथकांची निर्मिती करून तपास मोहीम सुरू केली. या मोहिमेदरम्यान पोलीस अंमलदार दीपक घोरपडे, प्रवीण पाटील आणि सत्यजित तानुगडे यांना गोपनीय माहिती मिळाली की सडोली खालसा, ताक करवीर येथील ऋषीराज पाटील हा इसम हळदीगाव परिसरात बेकायदेशीर काडतुसे घेऊन येणार आहे. या माहितीनुसार पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्या नेतृत्वाखालील पथकाने कोल्हापूर राधानगरी रोडवरील हॉटेल गोकुळ येथे सापळा रचला. आज दुपारी त्या ठिकाणी संशयित इसम दिसताच त्यास ताब्यात घेऊन झडती घेतली असता त्याच्याकडे वीस जिवंत काडतुसे आढळून आली. त्यानंतर कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, उपनिरीक्षक शेष मोरे, अतिश म्हेत्रे तसेच अंमलदार सुरेश पाटील, सतीश सूर्यवंशी, राजेंद्र ताटे, सुशील पाटील आणि सागर चौगले यांच्या पथकाने यशस्वीरित्या केली. न्यू एक्सप्रेस न्यूज चोवीससाठी कोल्हापूरहून शाहरुख बारगीरसह सॅम संजापुरे.